महिला अध्यक्ष आमचे मुश्ताकबाई तटकरे आपण सर्वच माध्यमांचे प्रतिनिधी वाहिन्यांचे प्रतिनिधी बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच शिबिर आजपासून शिर्डी मध्ये या ठिकाणी सुरू झाले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा यांच्या शुभ हस्ते पक्षाचं ध्वजारोहण होऊन कार्यक्रमाची सुरुवात त्या ठिकाणी झाली आणि दिवसभराच्या या संबंध चर्चासत्रात माझ्या प्रस्तावित भ्रष्टाच्या नंतर संदीप चव्हाण जे अनेक वर्ष पत्रकारिते आहेत त्यांनी त्या ठिकाणी एक राजकीय विश्लेषक या नात्याने भूमिका मांडली अभिनेते सयाजी शिंदे यांनी सुद्धा त्या ठिकाणी भूमिका मांडली त्यानंतर माझ्या पक्षाचे पदाधिकारी सुबोध मोहिते असतील युवक युवती अल्पसंख्याक सामाजिक न्याय महिलांच्या अध्यक्षा या सर्वांनीच आपापल्या संघटनेच्या संदर्भातले विचार त्या ठिकाणी मांडले आणि त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये वेगवेगळ्या सहकार्याने त्या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत असतानाच महिला सशक्तिकरणाचा विषय असेल वाढते नागरीकरण आणि नागरिकांच्या संदर्भामध्ये पक्ष आणि पक्षाची भूमिका असेल कृषी क्षेत्राच्या संदर्भातलं भविष्यातली पक्षाचं धोरण आणि राज्याचं धोरण याच्यातला सुसंगती असेल राज्यातल्या आदिवासी बांधवांच्या संदर्भातला धोरणाच्या संदर्भामध्ये अधिक व्यापक जनादान निर्माण करण्याच्या वतीमध्ये असेल यामध्ये प्रामुख्याने आदित्य तटकरे नबा मलिक माणिकराव कोकाटे नरारी झिरवा यांनी त्या ठिकाणी आपले विचार मांडले आजच्या दिवसभराच्या चर्चासत्रामध्ये माझे सहाही प्रादेशिक विभागांतील एक, -एक जिल्हाध्यक्षांनी सुद्धा आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं विभागाय साहित्याप्रमाणे महिला अध्यक्षा त्यांनी विचार व्यक्त केले युवक युवती या सर्व स्तरावरती पक्षाची बांधणी उद्याच्या भवितव्याच्या भाई कालावधीमध्ये कशा पद्धतीने असावी या संदर्भातल्या सुद्धा प्रत्येकाने सूचना त्या ठिकाणी मांडल्या खरं की राज्यात पक्ष पुन्हा एकदा सत्तेवरती आल्याच्यामुळे पक्षप्रवेश करण्याची सुद्धा संख्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे विविध राजकीय पक्षांचे सहकार्यात पक्षामध्ये येत आहेत काही जिल्हाध्यक्षांची ही मागणी होती की त्या त्या जिल्ह्यामध्ये यापूर्वी पराकुटीची विरोधी भूमिका घेतली असल्यामुळेच सरसकट सर्वांना प्रवेश त्या ठिकाणी न देता आम्हालासुद्धा विश्वासात घेऊन प्रवेश त्या ठिकाणी दिला जावा पण आज आम्ही मोठेपणाने प्रत्येकाला विचार मांडण्याची अनुमती त्या ठिकाणी दिली होती स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा मी प्रफुल्लबाई आम्ही सर्व दिवसभर त्या ठिकाणी उपस्थित होतो त्यामुळे प्रत्येकाला मोखेपणाने त्या ठिकाणी संवाद करता आला उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये पक्षाची मजबूत संघटना उभी करायची आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पूर्ण क्षमतेने आपल्याला सामोरं जायचं आहे ही भावना त्या ठिकाणी मांडली काही सहकार्याने भावना व्यक्त करत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा स्वभावावरती लढाव्यात अशी सुद्धा काही सहकार्यांनी भूमिका त्या ठिकाणी जरूर मांडली अर्थात याच्या संदर्भातला निर्णय आज होण्याचं काही कारण नाही <laughs> वेळोवेळी त्या बाबतीमध्ये म्हणत आलो की ज्यावेळेला निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या घोषित होतील त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील आणि अजितदादा एकनाथराव शिंदे आम्ही सर्व तिन्ही पक्षाचे प्रदेश अध्यक्ष एकत्रितपणाने बसू त्या संदर्भातला निर्णय घेऊ पण आज जी भूमिका काही सहकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी मांडण्यात आली सुद्धा माहिती आपल्या सर्वांना देणं अत्यंत आवश्यक आहे आज सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात झाली आणि एकतीस मार्चपर्यंत राज्यभरामध्ये आम्ही काही टार्गेट ठरवलं नाही पण एका गोष्टीचा आम्ही उल्लेख त्या ठिकाणी केला की माझे जिल्हाध्यक्ष असतील जिल्हा महिला अध्यक्ष असतील जिल्हा युवक अध्यक्ष असतील वेगवेगळ्या सेलचे आमचे जे काही प्रमुख आहेत हे प्रत्येकजण सभासद नोंदणीच्या कामामध्ये कशा पद्धतीने सभासद नोंदणी करतात याचासुद्धा आढावा पक्षपातीवरती त्या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि मला विश्वास आहे की या संबंध पक्ष नोंदणीच्या सुद्धा आज उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी राज्याच्या कानाकोपऱ्यातून सर्व जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी होते महिला सुद्धा त्या ठिकाणी होते प्रदेशचे उपाध्यक्ष होते प्रदेशचे सरचिटणीस होते पक्षाचे आमदार होते पक्षाचे पराभूत उमेदवार होते लोकसभेचे उमेदवार होते माझी खासदार होते आमदार आमदारसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते जेणेकरून सर्वांनाच त्या ठिकाणी बोलून पक्षाच्या मधबतीच्या दुष्काळातून आम्ही त्या ठिकाणी एक उत्तम पद्धतीची सुरुवात आजचा या नवीन पर्व या ब्रीदवाक्यातून आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे मला विश्वास आहे की उद्या ज्या वेळेला अध्यक्ष भाषणाने या दोन दिवसीय शिबिराचा समारोप आदरणीय अजितदादांच्या भाषणाने ज्या वेळेला होईल त्यावेळेला नव चैतन्ये नव प्रेरणा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता राज्यभरामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी काम करेल उद्या सुद्धा मार्गदर्शन त्या ठिकाणी होणार आहे अन्य माझ्या सर्व सुद्धा मान्य मनोगा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर मी दादांनाही विनंती करणार आहे की त्यांनी शक्यतो उद्या त्यांचं भाषण आपल्यासाठी उपलब्ध असेलच आपल्याला सर्वांनाच त्यावेळेला आम्ही निमंत्रित करूस पण त्याचबरोबर ती त्यानंतर सुद्धा त्यांचा संवाद आपल्याशी होऊ शकेल अशा पद्धतीचं मी सुद्धा त्यांच्याशी चर्चा त्या ठिकाणी करणार आज आपल्यापैकी अनेकांना शंका होती काल प्रश्न विचारले गेले पण आदरणीय भुजबळ साहेब आजच्या शिबिराला त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते धनंजय मुंडे सुद्धा आज संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी निश्चितपणाने पोचतील पक्षाचे सर्वच वरिष्ठ थरावते नेते आजच्या या शिबिराला त्या ठिकाणी उपस्थित होते हे मला आज खास करून आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे आपल्याला काय मुख्यपणाने संवाद करायचा असेल तर आपण करावा अशी आपल्याला विनंती आहे आज संबंध जिल्हा जिल्हाध्यक्ष वेगवेगळ्या विषयांवरती बोलणारे इतर काही सहकारी आणि त्याचबरोबर आमच्या फ्रंटल सेलचे आहे संबंध अध्यक्ष यांचंच मनोगत आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं होतं उद्या भुजबळ साहेबांचं आदरणीय प्रफुल्लबाईंचं दादांचं धनंजय मुंडे आहेत आसन मुशीफ आहेत यांचं भाषण आम्ही उद्या नियोजित त्या ठिकाणी ठेवलेले आहेत परंतु मला भुजबळ साहेबांनी निघताना असं सांगितलं की गेले वीस वर्ष मुंबईच्या मॅरेथॉन हे ते नेहमीच त्या ठिकाणी आयोजित करत आले त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये राहिलेला आहे त्याच्यामुळे उद्या त्या मॅरेथॉन उद्याच मुंबईमध्ये असल्यामुळे ते त्या ठिकाणी त्यांना जावं लागणार असल्यामुळे ते उद्या उपस्थित नाहीत हे त्यांनी मला मग निघताना सांगितलेलं आहे गोगळ साहेबांना काही वेळापूर्वी प्रतिक्रिया दिली त्यांचं असं म्हणलं होतं की मी श्रद्धेनं वागलो आज माझ्या बाबतीत म्हणजे श्रद्धेनं वागणूक जी आहे मला मिळाली अशा पद्धतीचे नाराजीचे भाऊ त्यांना शेवटी आज पक्षाचे ते वरिष्ठ नेते आहे पक्षाच्या स्थापनेपासून त्यांचं योगदान निश्चितपणे राहिलेलं आहे पक्षाच्या व्यासपीठावरती अनेक वेळेला ते मुख्यपणाने आम्हाला सल्ला सुद्धा त्या ठिकाणी देत असतात पुन्हा एकदा त्यांच्या शेतगूस करू पुन्हा एकदा बाटचालीच्या दुष्काळातून त्यांचं सहकार्य कशामध्ये मिळेल त्या दुष्काळून सुद्धा आम्ही प्रयत्न करू अनेकांच्या मनामध्ये अशी शंका होती ते पनाले की ते येणारच नाहीत पण आले शेवटी पक्षाची बांधिलकी ही त्यांच्या मनामध्ये आहे ती पुढे राहीलच मी मग म्हटले की ते वरिष्ठ नेते असल्यामुळे त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा त्यांना नक्कीच त्या ठिकाणी अधिकार आहे परंतु उपस्थित राहून पक्षाची बांधिलकी त्यांनी दाखवली याच्याबद्दल सुद्धा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी त्यांचे आभार मानतो धनंजय मुंडे उद्या येणार आहेत त्यांच्या राजीनाम्याची विरोधक उद्या कार्यकर्ते एक विषय की दोन भिन्न बाबी आहेत मी वारंवार बीडच्या घटनेच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आपल्या माध्यमातून नेहमीच मांडलेली आहे पक्षाचा दोन दिवसाचा शिबिर आहे धनंजय मुंडे हे सुद्धा पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी आहेत पक्ष कार्यकर्त्यांशी संवाद उद्या ते त्या ठिकाणी करणार आहेत <laughs> एक असं आहे की जे काही माझ्या सहकार्याने भावना व्यक्त केली ती त्यांच्या पद्धतीने योग्य आहे त्याच कारण मधल्या कालावधीमध्ये आम्ही निर्णय घेतल्याच्या नंतर <laughs> सगळे सहकार्य कामच्यासोबत येऊ शकले नव्हते विशेष करून लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर अनेकांच्या मनामध्ये पक्षाच्या अस्तित्वाबद्दल पक्षाच्या नेतृत्वाच्या क्षमतेबद्दल शंका निर्माण करण्याचे काम जाणीपूर्वक विरोधकांच्या कारण केलं गेलं होतं त्यावेळेला सुद्धा काही जण बाजूला गेले होते आता सत्ता मिळाल्याच्या नंतर अनेक जण येत आहेत तर तेवढं थोडस तपासून घ्या अशी जर काही भावना दि, प्रत्येकाने व्यक्त केली असेल तर ती योग्य आहे असं सरच नाही अख्ख्या राज्यातल्या सर्व जिल्ह्यांतून पक्षाकडे येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे अगदी गाव पातळीचे कार्यकर्ते असतील तालुका स्तरावरती असतील जिल्हा स्तरावरती असतील विधिमंडळामध्ये यापूर्वी काम केलेले काही सहकार्य असतील पक्ष संघटनेमध्ये काम केलेले सहकार्य असतील या पक्षांचीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली सहभागी होण्याची इच्छा खूप मोठ्या आहे ठीक आहे ना पक्षाच्या निश्चिनी राहिलेल्या पदाधिकाऱ्यांचे मांडलेल्या भावना आहे त्याची सुद्धा योग्य ते माझ्या माझ्या ते अध्यक्ष म्हणून हो मी घेतलेले सुद्धा दादा घेतलेली किसान योजनेबाबत निर्बंध एका कुटुंबातले एका व्यक्तीला त्याचा लाभणार आहे तर याचा काही परिणाम लोकांपुढे नव्हतं होईल दुसरा अशीच योजनेवरती निर्बंध महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी योजना सुद्धा येते का एक असा आहे की पी एम किसान योजना ही केंद्राची योजना आहे त्यामुळे केंद्राने या संदर्भामध्ये काय निकष ठरवले असतील तर त्याच्यामुळे काय कशावरती परिणाम होईल असं नाही कारण आपण असं बघतो आहोत की ज्या वेळेला पहिल्यांदा लँड सेलिंग ॲक्ट लागू झाला त्यावेळेलासुद्धा खातेपोड झाली आणि अलीकडच्या कालावधीमध्ये सुद्धा खातेपोड होतच असते त्यामुळे कुटुंबामध्ये जवळपास एकच व्यक्ती असते त्यामुळे त्याचा फारसा परिणाम का वेगळा होईल असं मला स्वतःला वाटत नाही लाडकीबाई सुद्धा जे निकष सुरुवातीपासून ठरवलेले आहेत त्या निकषामध्ये बदल केले जाणार नाहीत मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्या खात्याचे मंत्री आदित्य ठाकरे यांनी वारंवार स्पष्ट त्या ठिकाणी केलेलं आहे फक्त ते निकष आहेत त्याची कदाचित तपासणी होऊ शकते असं त्यांनी वेगवेगळ्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे मी सरकारमध्ये नसल्यामुळे त्याच्यातली मला अधिक माहिती नाही परंतु या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील सर्वदूर भागात सर्व घटकातल्या महिलांच्या पर्यंत मोठ्या प्रमाणावरती पोहोचलेला एक आहे की ज्या मी सकाळी प्रस्ताविक करत असताना सांगितलं नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली चौदा सालापासूनच पक्षामध्ये एक प्रभाव होता की भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये असलं पाहिजे एनडीए मध्ये आपण त्या ठिकाणी सहभागी झाले पाहिजे चौदा लय होता सोळा सतराले होता एकोणीसला होता बावीसला ला होता प्रत्यक्षामध्ये मात्र ते फलद्रूप झालं दादांच्या नेतृत्वाखाली तीस जून दोन हजार तेवीस रोजी आणि तीन जुलैला मंत्रिमंडळामध्ये सहभाग घेऊन आम्ही जो निर्णय घेतला त्या निर्णयाबद्दल वेगवेगळे प्रश्नचिन्ह निर्माण करण्यामध्ये आले टीका टिप्पणी करण्यावरती आली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपयश आलं पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून विश्वास दाखवत अजितदादांच्या नेतृत्वावरती फार मोठ्या प्रमाणावरती विश्वास व्यक्त करत मतदान त्या ठिकाणी केलं त्यामुळे नवीन अजित पर्व सुरू झालेला आहे राज्याच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे त्या भूमिकेला अनुसरून पक्षाची बांधणी आम्ही पुढच्या कालावधीमध्ये करणार आहोत होती निवडणुका येत आहेत मुंबई ठाणापुरा नागपूर या महत्वाच्या शहरांमध्ये स्वबळावरती लढणार का आणि लढावं अशी इच्छा प्रचंड अशी कार्यकर्त्यां सुरू मी मग अशीच सबंद दिवसभराची माहिती देत असताना सांगितलं की काही सहकार्यांनी स्वभावावरती निवडणूक लढवावं असं भावना व्यक्त केलं मी मग सांगितलं दिवसभराच्या आढावामध्ये त्याच्यामध्ये काय पुन्हा दुरुस्ती करण्यासारखं काही कारण नाही आज आज सतीश चव्हाणांनी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही घेतलेल्या भूमिकेची सुरुवातीपासून समर्थ झालेले होते मधल्या कालावधीमध्ये विधानसभेची निवडणूक त्यांनी ज्याला लढवली लढवणं तर घोषित केलं त्यावेळेला त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई केली गेली होती नंतर ती निलंबनाची कारवाई रद्द झाली आज ते पक्षाच्या शिबिरात उपस्थित राहिले होते वेगळा निर्णय घेतला आणि अनेक मंडळी आहेत त्यांना निर्णय पद्धत आहेत यांच्या बाबतीत तुम्ही काय पक्ष म्हणून निर्णय तर तुमची भाजप मंडळी या सगळ्या गोष्टींना विरोध करतोय विरोध त्यांना केले जाईल असं त्यांचं त्याला जोडून एक प्रश्न असा की उमेदवारांच्या विरोधात ज्याने निवडणूक लढवली त्यांना घ्यायचं आहे असा महायुतीचा निर्णय आणि असं असताना तुम्ही सतीश चव्हाण यांना पक्ष दिलं तर भाजप किंवा महायुतीचे जे काही इम्प्लिकेशन होतील त्याला तुम्ही कसं फेस करा एक असं आहे की निवडणुकीच्या वेळेला ज्याने ज्याने आमची साथ दिली त्यांना जनतेने पराभूत आपण जर काय पाहिलं तर फलटणचंही उदाहरण घेता येईल ज्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी केलात शिंदखेड राजाचं सुद्धा उदाहरण घेता येईल ते आपल्या सर्वांना ज्ञात आहे अखेरच्या टप्प्यामध्ये जी मंडळी बाजूला गेली ते सगळेजण पराभूत झाले ज्यांना नव्याने आम्ही उमेदवार दिले त्याला जनतेने फार मोठ्या मताधिक्याने निवडले एक भाग आपण जे सांगता आहात मग कोणतरी प्रश्न विचारला ते शेवटी महायुती म्हणून मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांची चर्चा या सगळ्या पक्षाच्या संदर्भामध्ये नक्की त्या ठिकाणी झालेल्या आहे आमच्यात समन्वय अतिशय उत्तम आहे आणि तो समन्वय राहूनच पुढच्या कालावधीमध्ये आपापला पक्ष वाढवण्याच्या दुष्कांतून प्रत्येक जण आपल्या स्तरावरती प्रयत्न करणार राजे आमदार आहेत विधान परिषदेचे ती पोझिशन त्यांची कायम आहे ते त्यावेळेला जाहीर प्रसाराला कुठे गेले नव्हते उलट ते गेले नाही म्हणून दादांच्या भाषणामध्ये त्या गोष्टीचा उल्लेख सुद्धा त्या ठिकाणी त्यामुळे आज विधान परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधीमंडळ पक्षाच्या मध्ये ते आज अधिकृत पक्षाच्या सोबत आहेत त्या पद्धतीने आज आमदार म्हणून ते आहेत आमदार म्हणून त्यांची भूमिका पक्षाची नाही भाजपने अधिवेशनामध्ये ते पंचायती असा नारा दिला आहे तुमचं जे अधिवेशन आहे तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था ते विधानसभा आजच्या शिबिरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मिळालेला अवधी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आज एन डी एमध्ये आम्ही सहभागी असल्यामुळे दोन्ही केंद्र केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनेचा फायदा घेत पक्ष मजबूत कसा करता येईल या दृष्टिकोनातूनच आम्ही या शिबिरामध्ये त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत काही कार्यक्रम सुद्धा पक्षाच्या संघटनेला उद्या त्या ठिकाणी दिले जातील त्याच्यामुळे जा सरकार आणि संघटना याच्या समन्वय राखणं आवश्यक आहे सरकार सरकारच्या पद्धतीने काम करेल संघटना संघटनेच्या पद्धतीने काम करेल त्यामुळे शत प्रतिशत वगैरे अशी कामची भूमिका नाही आहे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या निवडणुकीमध्ये नंबर दोनचा पक्ष नंबर दोन म्हणजे स्ट्राईकिंग रेड म्हणतो आम्ही आता नंबर दोनचा पक्ष आज शिवसेना आहे पण स्ट्रायकिंग रेट मध्ये नंबर दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे एकूण साठ जागांच्या वरती आम्ही निवडणूक लढवली अधिकृत घडाळ्याच्या चिन्हावरती एकेचाळीस जागांच्या वरती आम्ही निवडून आलो बहात्तर टक्के आमचा स्ट्राईक रेट आहे तो राखणं किंवा त्याच्यामध्ये अधिक वाढ करणं हे उद्दिष्ट मात्र आमचं नक्की आहे शिबिट अधिवेशन घेताय आहे शिबडीत आहे जे उत्तमराव जानकर आहेत महाशिर ते म्हणतात माझ्या निवडणूक आयोगाकडे सुपूर्द नाही त्यांनी राजीनामा द्यावा की न द्यावा त्यांचा अधिकार आहे दिला असता ज्याला पोटनिवडणूक होईल त्याला ती निवडणूक लढवेल आणि जिंकेन एक भाग एक एक, एक। लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला अभूतपूर्व यश मिळालं ते त्यांच्या कर्तृत्वाचा भाग होता असं संबंध महाराष्ट्रामध्ये सगळे महाविकास आघाडीचे नेते सांगत आले एवढं नव्हे तर विधानसभेमध्ये एकशे साठ एकशे ऐंशी दोनशे पेक्षा जास्त जागा महाविकास आघाडीला मिळतील असा दावा सुद्धा करत आले लोकसभेला मिळालेले यश त्यांच्या कर्तृत्वाचा भाग आणि विधानसभेला मिळालेला अपयश हा युएमला दोष असा तो दो जो दुटप्पीपणाचा जो अपप्रचार चालू आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्णपणाने ओळखलेला आहे अजूनही पराजयाच्या मानसिकतेतून विरोधक बाहेर न आल्यामुळे कदाचित ते अशा पैकी टीका टिप्पणी करत असतात यांनी काही वेळापूर्वी स्टेटमेंट दिलं की सर्व धर्म समभाव असणाऱ्या साईबाबांच्या दरबारात विशिष्ट समाज म्हणजेच मुस्लिम समाज जमा झालेली वर्गणी घरी घेऊन जातं मात्र हिंदूंच्या समाजीत असलेल्या वर्गणी त्या दानपीठीत असतात आणि ते साई संस्थांतर्य वर्ग होतात हा तुझा भाव का सगळ्या जगतात काय बोलले ते मी ऐकलेलं नाही मी जरूर त्यांच्याकडनं त्यांचं मत काय ते समजून घेईन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या मूळ विचारधारेवरती आम्ही सगळेजण आपल्या राष्ट्रीय जीवनामध्ये काम करत आलो त्या विचारधारेवरती पुढच्या कालावधीमध्ये काम साहेब शिर्डीत अधिवेशन घेत आहे पण शिर्डीत तीन वर्षापासून विश्वस्त मंडळाने शिर्डीचा विकास राखाडलेला आहे कधी मंडळ विश्वस्त मंडळाच्या बाबतीमध्ये माननीय उच्च न्यायालयाने काही निर्णय दिलेला होता त्यामुळे अस्तित्वात असलेलं विश्वस्त मंडळ त्यावेळेला सरकारला ते रद्द करावं लागलं कारण हायकोर्टाचे ते आदेश होते सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये काही निर्णय होऊ शकला नाही त्यामुळे उच्च न्यायालयाने आखवून दिलेल्या कार्यपद्धतीनुसार नवीन आलेलं सरकार त्या निर्णय शिक्षण मंडळ म्हणजे सरकारी शिक्षण मंडळ निर्णयाची माहिती नाही माहिती घेऊन जरूर बोले

त्या विधानसभा अध्यक्ष असतील विधान परिषदेचे सभापती असतील लोकसभेचे अध्यक्ष असतील राज्यसभेचे उपाध्यक्ष असतील त्यांच्याकडे द्यावा लागतो तोच खरा अधिकृत राजीनामा असतो इतर देखाव्यासाठी पब्लिसिटीसाठी नैराश्यासाठी हे तयार केलेले हे सगळे फेक नॅरेटिव्ह आहेत त्यातला तो एक भाग आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महावितरेचा घटक पक्ष आहे आणि आपण जर बघितलं तर आमदार आहे काही नेते आहे त्यांचा सूर बदलताना वादतोय मूळ विचारेपासून दूर होत आहे कार्यकर्ते असं वाटतंय आपल्याला कोण बदललेलंच नाही ना आम्ही जे आहोत आम्ही एन घटक आहोत एनडीएचे घटक राहणार आहोत मागे कोणतरी प्रश्न विचारला होता मर्जर होणार का वगैरे वगैरे त्याला मी स्पष्टपणाचं उत्तर त्यावेळेला दिलं होतं की दादांच्या नेतृत्वाखाली जी भूमिका आम्ही एन डी मध्ये सहभागी होण्याची घेतली राज्यामध्ये महायुतीमध्ये सहभागी होण्याची घेतली त्या निर्णयावरती जनतेच्या न्यायालयात शिक्कामोर्तब झालं निवडणूक आयोगाकडे सुद्धा शिक्कामोर्तब झालं काही याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असतील त्याचाही निकाल किंवा त्याचा ज्या वेळेला युक्तिवाद करायची वेळेल त्याला आम्ही तो नक्की त्या ठिकाणी करू त्यामुळे कोणाची मनात काय कसला संभ्रमही नाही शंकाही नाही काही नाही तो अधिकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असल्यामुळे त्याच्यावरती कायदा व्यवस्था विधान केलेलं आहे त्याची आणि भूमिका आहे त्यांना पोलिसांनी दिलेली आहे त्या संदर्भात भेट घेणार ते म्हणालेले आहे त्यांनी लॉ अँड ऑर्डर बिघडलेली आहे बांद्रा किंवा मुंबईमध्ये असा आरोपही त्यांनी केलेला आहे एक असं की जिशान बाबा सिद्दीकी ज्या पद्धतीने त्यावेळेला जी घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी त्या ठिकाणी निश्चितपणे होती स्वाभाविकच एका तरुण वयामध्ये वडिलांची दुःखद निधन झाल्याच्या भावना त्यांच्या तीव्रतेच्या नक्की त्या ठिकाणी आहेत दोन तीन वेळेला त्यांच्या समवेतच आदरणीय अजितदादा प्रफुल्लबाई मी स्वतः आम्ही देवेंद्रजी सुद्धा भेट घेतली मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या पोलीस दलाने त्याचा खोलवर तपास करण्याच्या निष्कोतून पावलं उचललीत बऱ्यापैकी आरोपी त्यांनी अटक केलेल्या आहेत शेवटी तपास चालू असल्यामुळे मी अधिक भाष्य करणं उचित होणार नाही पण ईशान सिद्धिकेना त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार, अधिकार आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांना नजीकच्या कालावधीमध्ये भेटतील आणि त्यांच्या भावना व्यक्त अधिकार आहे हा अधिकार त्यांचा जात नाही का मला या विषयावरती जेवढी मर्यादित माहिती आहे तेवढं मी आपल्याजवळ सांगितलं बाकीच्या विषयावरती ते मुख्यमंत्र्यांना भेटतील योग आवश्यकता असेल तर अजितदादाही मुख्यमंत्र्यांच्या बोलतील मी स्वतः बोलेन

पण तटकशे जिशांत सिद्धिकिन्सनी आणखी एक महत्वाचा प्रश्न उपस्थित केला राणे यांच्यासारखे सरकारमध्ये असलेले जबाबदार मंत्री हिंदुत्वाची भूमिका घेऊन मुस्लिमांवरती टीका करतात योग्य त्यामुळे कुठेतरी विसंवाद निर्माण होतोय असं आणि त्या बाबतीत ते करणार आहे मग ते आता भेटून करतील बोलतील तुमची काय भूमिका कारण तुमच्या पक्षाचे पक्ष म्हणून भूमिका काय हे असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका धर्मनिरपेक्ष विचाराची आहे ती कायम राहणार ज्या ज्या वेळेला एक्स्ट्रीमिक काही विचार कोणाकाला मानले गेले सुद्धा त्याबद्दलचेूमिकेबद्दल आम्ही सहमत नाही आहोत हे सुद्धा वेळोवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वेगवेगळ्या वेग फोरमवरती स्पष्ट नक्की त्या ठिकाणी केलेला सर बेळघाटातील चिखलदारा गावामध्ये सतत एका महिलेला संशयावर काढण्यात आलं विशेष म्हणजे आज प्रकार सगळं त्यांनी सगळ्या लोकांनी केला गावाने सगळ्याची भूमिका घेतली सहा जूनला सहा जानेवारीला दोन तापी केलं गेलं मात्र तो तात्पुरता असं बाराम केलं सर याकडे या ठिकाणी माहिती असता अपेक्षित नाही पण आमच्या महिला आयोगाचा अध्यक्ष आहेत त्याही त्याची नोंद घेतील पोलिसांनी या संदर्भामध्ये काय दखल घेतली त्याची आम्ही माहिती घेऊ आजच्या दिवसभरातल्या चर्चा सत्राची माहिती आपल्या समोर मी ठेवली उद्याच्या शिबिराला सुद्धा जी माहिती असेल ती आपल्याला त्या ठिकाणी जाईल